नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया एकदम झणझणीत असा कडधान्यांचा रस्सा. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे कडधान्य बनवून अशा प्रकारचा रस्सा बनवू शकता. तर इथे मी मूग मटकी आणि हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. एकदम खूप आणि मस्त एकदम टेस्टी झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. बघू शकता, दिसताना अप्रतिम दिसत आहे. खूपच चविष्ट झालेली आहे. करायला म्हणताल तर अगदी सोपी आहे. चला तर मग आपण लगेच भाजीला सुरुवात करूयात. इथे मी तीन प्रकारचे कडधान्य घेतलेली आहेत, म्हणजेच मटकी, मूग आणि हरभरा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घेतलेली आहेत. तुम्ही याऐवजी दुसरे कोणतेही कडधान्य घेऊन अशा प्रकारचा झणझणीत रस्सा नक्की बनवू शकता. मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते. सकाळी याला छान असे मोड आलेले आहेत, छोटे छोटे एकदम. त्यानंतर एक कांदा अशा प्रकारे चार पाच भागामध्ये कट करून घेतलेला आहे, वरचा भाग काढून. आता हा गॅसवरती भाजायला ठेवायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो देखील दुसऱ्या गॅसवरती मी भाजायला ठेवलेला आहे. जाळी असेल तर एका गॅसवरती तुम्ही भा दोन्ही भाजून घेऊ शकता. तर टोमॅटो लगेच भाजतो, बघू शकता टोमॅटो लगेच भाजलेला आहे, काढून घेतला. याचवरती आता आपण खोबरं ठेवून घेणार आहोत. खोबऱ्याचा एक तुकडा, थोडेसे भाग कट केलेले आहे त्याचे आणि तो सुद्धा भाजायला ठेवलेला आहे. कांदा छान भाजला, खोबरं देखील भाजलेला आहे, दोन्ही सगळं काढून घेतलेलं आहे. टोमॅटोवरचे आपला साल जेवढे काढता येईल तेवढे काढून घ्यायचे. किती सोपी आहे ही भाजी करायला, अगदी सहज तयार होते आणि खूपच चविष्ट तयार होते. तर टोमॅटोवरचं साल देखील काढून घेतलेलं, खोबरं आहे बघू शकता दोन तीन भागामध्ये मी कट करून घेतलेलं होतं. आता ते पूर्ण मोकळं करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला ह्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालून थोडासा लसूण देखील घातलेला आहे, तुम्ही इथे आलंसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे खडे मसाले घेतलेले आहे. गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, घरगुती काळा मसाला अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि थोडासा मटण मसाला घेतलेला आहे. आणि हे वाटण जे आहे ते घरगुती वाटण बनवलेलं आहे, काळं वाटण आहे, ते वर्षभर टिकतं फ्रीजमध्ये, तर ते घेतलेलं आहे मी आता. चला तर मग आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण इथे कमी किंवा जास्त देखील करू शकता. इथे मी दोन तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी कच्च्या घाणीचं तेल वापरते, त्यामध्ये कमीच वापरावं लागतं. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरे छान फुलून वरती आले की यामध्ये आपण लगेच मसाले टाकून घेऊयात. एकदम वेगळ्या पद्धतीचा हा झणझणीत रस्सा एकदा बनवूनच बघा, खूपच टेस्टी होतो. तर त्यानंतर सगळे मसाले इथे मी टाकून घेतलेले आहे. वाटण खूपच चविष्ट बनतं. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर मसाले टाकून घेतले, त्यावरती लगेच जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना आपण ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे सगळे मसाले. खूपच चविष्ट हे भाजी तयार होते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते. तर बघू शकता छान असं आपलं वाटण इथे आता परतून घेऊयात.
त्यानंतर आपण जे कडधान्य घेतलेलं होतं ना ते सुद्धा आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत आणि हे आपलं वाटण परतत आहे किंवा तेल सुटेपर्यंत आपण असंच कमी गॅसवर त्याला परतून घेणार आहोत. तोपर्यंत कडधान्य कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहेत आणि ग्लासभर पाण्यामध्ये आपल्याला याला एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. जास्तसुद्धा शिजवू नका, नाहीतर खूपच गाळा तयार होईल. त्यामुळे एकच शिट्टी होऊ द्यायची आहे, म्हणजे अर्धवट जरी शिजले तरी भाजीमध्ये नंतर शिजतात. कडधान्य शिजायला ठेवले तोपर्यंत वाटणसुद्धा छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. म्हणजे भांड्याला मसाला वगैरे लागलेला असतो तो सगळा भाजीमध्ये किंवा रशामध्ये ओतून घ्यायचा आहे. त्यानंतर कडधान्याची एक शिट्टी करून घेतलेली आहे ना मी, ती सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आहे. तर किती सोपी आहे, जर कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारची रस्सा भाजी म्हणून बनवू शकता. खूपच चवदार आणि चविष्ट तयार होते. बघू शकता छान अशी उकळी सुटलेली आहे याला. आता आपण कडधान्य काढून घेऊयात आणि ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचे आहेत, कारण कडधान्य कमी वेळेमध्ये शिजते, त्यामुळे फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता कडधान्य टाकून घ्यायचं आणि आपली जेवढी भाजी बनवायची आहे ना तेवढी यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं. भातासोबत आणि भाकरीसोबत अप्रतिम लागते, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची तयार होते. चिकन मटनसुद्धा यापुढे फिकं पडेल एवढी मस्त आणि चविष्ट ही भाजी तयार होते. तर त्यानंतर कडधान्यसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि खरं म्हणजे तर ही एकदम हेल्दी भाजी आहे, जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही, घरगुती काळे वाटण वगैरे घालूनच मी ही
मसाले किंवा ही भाजी बनवलेली आहे. त्यानंतर कडधान्य यामध्ये टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी इथे गरम नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, मी नॉर्मल पाणी वापरलेलं आहे, जे आपण रूम टेम्परेचरवरचं पाणी असतं ना तेच वापरलेलं आहे. आता भाजी आपला किती बनवायची यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि कमी गॅसवरती छान भाजी आपल्या इथे उकळून घ्यायची आहे. तर बघू शकता छान दिसत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्स केलं आणि एक सात आठ मिनटं आपण कमी गॅसवरती ही भाजी छान अशी शिजवून उकळून घेणार आहोत. तर मस्त कट आलेला आहे, वरती बघू शकता किती मस्त दिसत आहे. आता उकळी देखील फुटायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता मस्त दिसत आहे, खूपच झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. एकदा बनवून बघा, तुम्हाला मटण आणि चिकनसुद्धा फिकं पडेल यापुढे, खूपच मस्त लागते. तर आता अजून दोन तीन मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. तर उकळीसुद्धा छान अशी फुटलेली आहे. कट बघू शकता किती छान आलेला आहे साईडने. अजून दोन तीन मिनटं उकळली की भाजी आपली इथे तयार झालेली असेल. तर आता गॅस बंद करून घेऊयात आणि मस्त भाजीला मिक्स करून घेऊयात. वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरमच भाकरीसोबत भातासोबत सर्व करायची.
तर इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे मस्त. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भाजी पूर्णपणे इथे तयार झालेली आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त गरमागरम भाजी खूपच छान लागते. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, तसेच तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, भातासोबत सुद्धा छान लागते. आता गॅस बंद करायचा आणि हिरवीगार कोथिंबीर वरून टाकायची. बघू शकता किती मस्त अशी तर्री आलेली आहे. खूपच चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. आता कोथिंबीर टाकून छान मिक्स करायची आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर चला मग आता गरमागरम भाजी आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू सगळं तुम्ही यासोबत खाऊ शकता, पापड वगैरे. इथे मी फक्त कांदा घेतला, बाजरीची भाकरी घेतलेली आहे आणि
यासोबत मी भात देखील बनवलेला आहे पांढरा. तर बघू शकता मस्त अशी भाजी ताटामध्ये काढून घेऊयात. काय अप्रतिम दिसत आहे, रस्सेदार इथे भाजी आपली ती पूर्णपणे तयार झालेली आहे. खूपच चविष्ट आणि चवदार झालेली आहे. हिचा सुगंध म्हणताल तर साऱ्या घरभर पसरलेला आहे. एकदा या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा.